नमस्कार मित्रांनो, आज जी EPFची ई पासबुकची जी वेबसाईट आहे ती चालू झालेली आहे मित्रांनो. आज आपण सविस्तर तिची माहिती घेऊया, पूर्वी कशी होती आणि आत्ता कशी आहे, लॉग इन करताना काय काळजी घ्यावी याविषयी आपण माहिती घेणार आहोत. मी दिनेश, DK tech more लर्निंगमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. तर आज आपण घेऊया EPF विषयी माहिती. तर मित्रांनो, प्रथम जर बघितलं तुम्ही तर 2-3 वर्षाखाली जर तुम्ही लॉग इन करायला गेला असाल, जर तुम्हाला EPFच्या पोर्टलची माहिती असेल ई पासबुकची, तर त्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा लॉग इन करावं लागायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकावा लागायचा आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला काही नंबर यायचे, त्याचे प्लस मायनस करून तुम्हाला ते अंक भरावं लागायचे. मग ते भरल्यानंतर तुम्हाला तिथं लॉग इन होता येत होतं. तर त्याच्यानंतर EPF पोर्टलने ई पासबुकच्या लॉग इन प्रोसेसमध्ये आणखीन बदल केला. तर नंबरच्या ऐवजी कॅप्चर टाकला. कॅप्चर कसं की पहिल्यांदा आपण आपला UAN number टाकायचं, पुन्हा पासवर्ड टाकायचं आणि पुन्हा लॉग इन करण्या अगोदर आपल्याला कॅप्चा फिल करावा लागायचा. तर कॅप्चा फिल केल्यानंतर पुन्हा आपल्याला लॉग इन करायचं. पण आता तुम्ही इथं पाहू शकता मित्रांनो, इथं साईडमध्ये मी तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला इथं दिसत असेल की आता तुम्हाला जेव्हा तुम्ही लॉग इन कराल आत्ता 2024मध्ये एप्रिलच्या नंतर, एप्रिल 2024च्या नंतर जर तुम्ही लॉग इन करत असाल तर तुम्हाला फक्त UAN number आणि पासवर्ड टाकून तुम्हाला ई पासबुकच्या पोर्टलवर तुम्हाला जाता येतं आणि तुमचे पासबुकची पूर्ण डिटेल घेता येते. तर ही मोठी अपडेट होती EPFच्या तर्फे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.